नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर काल आपली गाय येली या आणि गाईला गिरमधला खोंड झालाय. तर चला बघूया खोंड कसा झालाय. तर हे गिरमध्ये क्रॉसमध्ये झालाय. ए याला बाटलीन दूध पाजावं लागते. तर गाई बी लय आता खराब झाली आहे. हे आमच्या दोन्ही बघा, याला पाणी ठेवले आता दुह्याची थोड्या वेळानं. तिनं खाल्लं का मग काय पाणी पिली नाही, वर डॉक्टरनं काढली. आणि आमचं बाळ बघा कसं बघतंय. राणी कर बाळा, माझं राणी बाळ. तर काल मी इथंच झोपा होतो रात्री, कारण कुत्र्याने लय दमवलं, कारण की वर पडली नव्हती. काय म्हणते राणे? ए बाळा, ए टोंक्या, ह्या गायची ही कालवड आहे. आमचं माझं बाळ आंघोळ कराय नको म्हणतं. ए डॉक्टर येऊन गेलं ते वर काढून. तर ही डांबर गोळी ठेवले मी, ठेवतो इथं. इथं झोपलो रातभर, कारण की कुत्र्यासाठी ते लक्ष ठेवावं लागत होतं. इकडे दूध पिताना बघा कसा आहे, असा धिंगाणा गेलाय सगळा दुधाचा, सगळं अंगावर ह्याच्यावर. तर गेला मका घालतो, मका घालतो. डॉक्टरला केलाय फोन, वर काय पडले नाही, येत येते डॉक्टर. दारात तास काढून झाली तिची खाती अक्की. हे बघा, यांना नाही टाकायचं काय, जे बाळ्या चाटणार आहे. टके तुला नाही, नाही तुला टाकायची. संपली रे हिची बी गाठ बरी होत आली आहे. वासराची गाठ आली बरी होत. आज इंजेक्शन मारून घेतो ह्याला बी आणि हिला बी.
दिसा नाही. वर काय पडले नाही. ओके, काय होते चाललंय शान काढायचं. ते उचल. त्या किती दूध सांडले. त्याला सोडायचे आता. गेला आत्ताच दूध प्यायला. काय चिंक्या, त्याला खालीच बांधू का इथं? हं? कातराच्या वेळेस पिसालय झाले ते. कातर तू की त्याला आज. रातभर वर पडली ना ती कुत्र्यानं लय दमिवलंय.
मी म्हणतो आता बा तिकडे होते घाण जात.
आत बांधून वास राहिली असते गाय, बसली असते का? टकलं अडकले चिंक्या. हे झालं का बघ त्याचं.
नाही पाणी म्हटलं. धर.